दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळ मोहोळ नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या फिजिकल फिटनेस व चिल्ड्रन पार्क कामाचे उद्घाटन आमदार राजू खरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. वार शनिवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता मोहोळ शहरातील फिजिकल फिटनेस व चिल्ड्रन पार्क कामाचे उद्घाटन आमदार राजू खरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष Umesh patil, रमेश बारसकर व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार राजू खरे यांचा यांच्या वतीनं शाल, श्रीफळ व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी सोलापूर जिल्हाध्यक्ष Umesh पाटीलसह प्रमुख मान्यवरांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
बारसकर यांनी मागणी जी केली, दादा आपण सुचवलं, उमेश दादा आपण सुचवलं, शंभर टक्के करण्यात येईल. दादा, मी आमदार झालो आणि या शहराचं प्रचंड असं ओझं माझ्या डोक्यावरती होतं. आणि दादा, रमेश बारसकरजी, आष्टू साहेब, आपल्यालाही सांगतो, मी माझ्या प्रचारामध्ये मोहोळ शहर हे सुंदर शहर म्हणून नावारूपाला येईल. आणि मग लोकांनी मतदान केलं. इथे वीस वीस दिवस या शहराला पाणी मिळत नव्हतं. आमच्या आया बहिणी पन्नास रुपयांनी पाणी विकत घ्यायच्या. परंतु आपल्याला माहिती असेल आठवले साहेब, बारसकर आपण नगराध्यक्ष होतो, आपल्यालाही माहिती, वीस वीस दिवस पाणी नगरपालिकेचं मिळत नव्हतं, पण मोहोळची जनता पाणी विकत घ्यायची. शहराचा डी पी प्लॅन नगरविकास विभागामध्ये म्हणजे पडलेला आहे आणि त्याला जोपर्यंत मान्यता मिळणार नाही तोपर्यंत हे शहर तुम्हाला म्हणता बनवायचं आहे असं बनणार बनणार नाही.
आपा त्या नगरविकास विभागात गेलो, तर डीपी प्लॅन कुठाही फाईल काढली. मी सांगितलं त्या डेप्युटी सेक्रेटरीला की तुम्हाला एकनाथ शिंदे साहेब फोन करतील त्यावेळी फाईल घेऊन या. आणि शिंदे साहेबांकडे गेलो, त्यांना अडचण सांगितली आणि आता सगळ्याला माहिती असेल एकवीस ते पंचवीस आपला आमदार गोट्या खेळत होता, तो माझे आमदार गोट्या खेळत होता. शहर सुंदर व्हावं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो. साहेब म्हणले एकवीस पासून माझ्या मोहोळ शहराचा डीपी प्लॅन आपल्या मंजुरीसाठी आलेला आहे. हे डीपी प्लॅन झाला तर आम्ही सुंदर पद्धतीचे मोहोळ शहर बनवू. आणि साहेबांनी क्षणाचे विलंब न लावता तर ते डेप्युटी सेक्रेटरीला फोन करायला लावला पीएलला, तर ते मोहोळची डीपी प्लॅनची फाईल ताबडतोब घेऊन या. अधिवेशन चालू आणि तब्बल तीन हजार कोटी रुपयाचा डीपी प्लॅन मंजूर झाला. आता आपल्याला रस्ते बनवता येतील अनेक पद्धतीची. तिथं क्रीडा संकुलनाचा तो विषय नव्हता. साहेबांनी क्रीडा संकुलन नाही म्हणलं, दोन कोटी आले यावर्षी, तीन कोटी, एक कोटी आले. ते फक्त डीपी प्लॅन करताना त्यांना क्रीडांगणासाठी मला जागा तेवढी द्या म्हणलं. साहेबांनी तो डीपी प्लॅन मंजूर केला आणि हे शहर डीपी प्लॅन झाल्यामुळं अत्यंत सुंदर आपल्याला बनवता येतील. रस्ते आपल्याला खट्टू साहेब चांगल्या पद्धतीचे बनव बनवता येतील. आपल्या उपनगर शहराचं आहे अवस्था, उपनगराची अवस्था मोहोळ चांगल्या पद्धतीचं कुरुळ साईडला वाढले, पंढरपूर साईडला वाढले, चांगल्या पद्धतीचं रस्ते आपल्याला या शहरासाठी देता येतील.
मला खात्री आहे आडसकरांनी शहराचा डीपी प्लॅन माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. शहरासाठी काही निधी मागितला, निश्चितपणानं साहेब मला निधी देतील. चार वर्ष बाकी आहे. साहेब नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. निश्चितपणाने हे शहर तर अत्यंत सुंदर असं बनवण्यासाठी आमदार Raju khare हा प्रयत्न करणार. आता डीपी प्लॅन मंजूर झालेले. अनेक बाबतीत हे शहर सुंदर बनलं जाईल. शक्तिपीठ आपल्या जिल्ह्यातनं गेला. आपण जवळजवळ
आपल्या मतदारसंघात जास्त गेलं.
शहात्तर किलोमीटर माझ्या मोहोळ मतदारसंघातनं गेला. आणि त्या शक्तिपीठचे एम डी अनिल कुमार गायकवाड बाबा माझे भाऊ भाऊजी आहेत ते.
माहिती सगळ्यांना सुद्धा माहिती आहे.
हां हां मी मुंबईला गेल्यापासून तरी मला सांभाळलं. त्यांनाही सांगितलं, साहेब या मोहोळमध्ये काहीतरी द्या जेणेकरून नागपूर ते गोवा या रस्त्याला जाताना माणूस मोहोळ शहरात थांबेल. आणि आप्पा जवळजवळ त्यांच्या अधिकाऱ्यांनी बोलवलं, मिटिंग घेतली आणि जवळजवळ या मोहोळ शहरातून साधारणतः पाच किलोमीटर एक शंभर एकर जमीन द्यायला सांगितली. त्या शेतकरी होते, त्यांची सहमती, त्यांनाही मुंबईला बोलवलं, त्यांची सहमती आपण घेतली. आणि तिथं चांगल्या पद्धतीचं दवाखाना आणि या रस्त्यावरती जाणारी जी वाहनं आहेत, वाहनासाठी एक टर्मिनल द्या, हे मंजूर केले. आणि अशा पद्धतीनं त्यांना सात नवनगर उभी करायची त्या रस्त्यावरती.
मी सांगितलं, साहेब माझ्या मोहोळ तालुक्यात एक नवनगर उभं करावं, जेणेकरून सगळ्या पद्धतीची इथं त्या नवनगरामध्ये आपल्याला हे करता येईल, विकास करता येईल. व्यवसायाला येणारे व्यापारी अनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये एक नवनगरमध्ये बाळासाहेब साहेब पन्नास बैठक घेतल्या असेल तालुक्याला आमदार म्हणून, की माझ्या तालुक्यात काहीतरी यावं, त्याची व्यवस्था त्या नवनगरीची त्याने आखली. त्याच्यामध्ये सरकारी जमीन असेल तर सरकारी घ्या, पण दोन हजार दोन हजार एकर जमीन पाहिजे. तिथं काय जमीन आपल्या पोखरा परिषद येतात, कलेक्टर जमीन, बाकीची जमीन निश्चितपणानं शेतकरी देतील. आणि पूर परिस्थितीमध्ये दादा बोलले, आपण बोलला, पण पस्तीस ते चाळीस गावं वैभव तुझे गाव होतं श शहरा शहरापूर पाहिलं, त्या भागामध्ये सात ते आठ गावामध्ये माझी बायको अन्नाची पीठ देत होते. गावाच्या गावाबाहेर असल्यामुळं लोकांना तीन हजार एक लोकांना दाल खिचडी दोन टाईम द्या, बरोबर बायको? तो जात होता, दाल खिचडी घेत होता, तिथं बनवते तिथं. आणि अन्नाचे एक किट देण्याचं काम केलं. आप्पा दहा दिवस पुरवला असेल. चाळीस गावांना म्हणजे दहा पंधरा गावाला आपल्याला जावं लागलं अन्नाची किट, ते देण्याचं काम केलं. रामहिंगणी असेल, नांदगाव असेल, ती त्या भागातली गावं असतील, पासष्ट गावं. आणि आणि फिरत होतो दुष्काळी पूर परिस्थिती या भागामध्ये एक गाव ठेवलं नाही. आणि गाव आपल्या मतदारसंघातल्या या गावातला शेतकरी त्यांना भेटणं गरजेचं आहे. एक भयानक पद्धतीचं विदारक चित्र तयार झालं होतं. आणि प्रत्येक गावात ग्रामसेवा असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, कडक आदेश देतो. आप्पा गडबड झाली तर चारा सोडणार नाही म्हणलं. आता Raju khare चार पाच मंडळं आपली या पूरग्रस्त म्हणून जाहीर झाली, चार मंडळं बाकी होती. कलेक्टर साहेबांना सांगितलं, साहेब आमची चार मंडळं थोडी घ्या. दोनदा सांगितलं. एकदा मग भेटलो त्यांना, ते म्हणले की आमदार साहेब शासनाचा आदेश असल्याशिवाय आपल्याला ही मंडळ घेता येणार नाही. मुंबईला गेलो, अजितदादांना आठवण करून दिली की आपण लांबोटीला आला होता पूर परिस्थिती पाहणी करताना. मी त्यावेळेला आपल्याला विनंती केली या तालुक्याचा आमदार म्हणून पाच मंडळामध्ये पंचनामा होतोय, चार मंडळात घेत नाही. दादा गुडघे इतके पाणी त्या चार मंडळामध्ये. आपण सांगितलं सरसकट पंचनामे करा. ॲडिशनल कलेक्टर तिथे मॅडम होत्या, प्रांत होते या भागाचे, तहसीलदार होते मुळे, ऐकायला तयार नाही म्हणलं. कलेक्टर तर सांगितलं शासनाचा आदेश असल्याशिवाय आपल्याला करता येणार नाही म्हणलं. साहेबांनी कलेक्टरला फोन लावला, कलेक्टरची तीच अडचण होती. दादांनी सांगितले अरे आशीर्वाद पाच पाच लाख लोक निवडून देतो. तो आमदार सांगतोय की बाकीच्या मंडळामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे. त्यांनी तीच सांगितलं की साहेब शासनाची आदेश आलं, तिथूनच आदेश निघाला की निश्चितपणानं आपल्याला त्या चार मंडळाला शेतकऱ्याला मदत करतो. राजांना ऐकलं, तुम्ही दादा आपण होता. आणि दोन तासांनी कॅबिनेट होती, आम्ही दादांना आठला भेटलो, बराच वेळ दिला, अर्धा तास दादांनी वेळ दिला. आणि बाराला कॅबिनेट होती. अजितदादांनी त्या कॅबिनेटमध्ये मागणी केली, मुख्यमंत्री दोन्ही शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळ, त्याला मंजुरी मिळाली. शासनादेश त्याच दिवशी आला. चार मंडळातला जे शेतकरी त्याला अति अतिवृष्टीमध्ये घेतलं तर केळ असेल, मका असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, बागा असतील आणि पूर्ण चार मंडळामध्ये समावेश झाला. तर तिथं पंचनामे चालू दादा दादा हो दादा पंचनामे चालू. परवा दिवशी पंढरपूरच्या वारीसाठी कलेक्टर आले होते.
आणि आढावा बैठक चालू व्हायच्या अगोदर एक पंधरा मिनिटं मी आता त्यांची वाट बघत होतो. मतदारसंघातले अजून काही विषय होते. जाचक अटी त्या संदर्भामध्ये त्यांची माझी पण आल्यावर मला एक्स्ट्रा मिटिंग होती, त्याच्या बाजूला त्या तहसीलदारला मी प्रांताला सांगितलं ते बसण्याची व्यवस्था बघून दे.